Namo Rajaya Namo Ayachana Sagara Velochana Yuharachaya.
तर मित्रांनो, नुकतेच आता कर्जत या स्टेशनला पोहोचलो आहोत. आम्ही बाईकवरती आलो आहोत आणि या साईडला कर्जत स्टेशन आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर कर्जत स्टेशनला उतरायला लागेल आणि त्यानंतर कर्जत स्टेशनच्या पुढेच जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसेल तिकडे समोर, त्या पुतळ्याच्या इकडे तुम्हाला रिक्षा, ऑटो वगैरे मिळतात. तर त्या ऑटोने तुम्ही कोंढाणे जे काही गाव आहे त्या गावी तुम्ही जाऊ शकता. पर हेड तीस रुपये आहे जर तुम्ही ग्रुपने याल, अदरवाईज जवळपास शंभर ते दोनशे रुपये खर्च होतो. तर आम्ही आता नक्कीच जाणार आहेत पुढच्या डेस्टिनेशनला आमच्या बाईकवरती. तो प्रवास कसा असेल तो आपण बघूया.
पीछे रह जाएगा ये जमाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
मित्रांनो, खडतर असा प्रवास करून, खड्डेरहित रस्त्यांचा आम्ही प्रवास करून फायनली कोंढाणे लेणीच्या आम्ही पायथ्याशी पोहोचलो आहोत. आणि हा जो काही समोरचा रस्ता दिसतो तुम्हाला, त्याच रस्त्याने आपल्याला कोंढाणे लेणीला जायचं आहे. जवळपास अर्धा तास
ओय शपथ, एक नंबर होय बा अशी व्हिडिओ काढता.
जवळपास पंधरा मिनिटानंतर घनदाट अशा जंगलातून आम्ही एका टप्प्यावरती पोचलो आहे आणि मागेच बघू शकता झरा, धबधबा. अशा जंगलात येणं आणि असा धबधबा समोर विराजमान होणं जणू स्वर्गात आल्यासारखं आहे. तर मी आणि माझा छोटे आम्ही दोघं आता या ठिकाणी फोटो सेशन करणार आहोत आणि दहा पंधरा मिनिटांनंतरच लेणी आम्ही गाठणार आहोत. तर मंडळी, अशा तऱ्हेने अर्ध्या तासात आम्ही कोंढाणे लेणी आता जवळपास पोचलोच आहोत त्या ठिकाणी. समोर दिसते आपली प्राचीन संस्कृतीमधील एक जगभर प्रसिद्ध असलेली लेण्यांमधील एक कोंढाणे लेणी.
kondhane लेणी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. आपण ज्या लेणीमध्ये आता पोहोचलो आहोत त्यांपैकी एक प्रमुख आकर्षण बघू शकतो, ते म्हणजे हे चैत्य. जवळपास दोन हजार वर्षापूर्वीचं हे बांधलेलं चैत्य आहे आणि त्याची अवस्था जर तुम्ही बघत असाल तर भग्न अवस्थेत आहे, पडलेल्या अवस्थेत आहे. ऊन, वारा, पाऊस यांचं मारण्याने सडलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता जो काही स्तूप किंवा चैत्य आहे ते भग्न अवस्थेत आपल्याला आढळून येत आहे. जर तुम्ही बाकीच्या लेणी बघितल्या असेल, नाशिक वगैरे किंवा कोणत्याही लेणी बघितल्या असतील तर पूर्ण रूपे असं तुम्हाला एक चैत्य दिसेल. पण हे इकडचं जे काही कोंढाणे लेणी आहे तिकडचं चैत्य भग्न अवस्थेत आहे. आणि या हे जे काही इथे दिसत आहे तुम्हाला याद्वारे या चैत्याच्या मागे सर्वजण असे प्रदक्षिणा घालायचे किंवा त्या चैत्याला वंदन करायचे. आणि या जागी इथे तुम्हाला खोबऱ्या दिसत आहेत, ह्या खोबऱ्या ह्या खोबऱ्यांचा दिवे ठेवण्यासाठी तेव्हा वापर केला जात असेल. तुम्ही बघू शकता प्रत्येक भिंतीवरती अशा खोबऱ्या आहेत. आणि हा जो काही वरचा भाग आहे, जो काही गोल घुमटासारखा दिसतोय, हा हत्तीचा जसा जो काही पाठीचा भाग असतो त्या पाठीच्या भागासारखा दिसतोय. तुम्ही जर कधी निरीक्षण केलं असेल व्यवस्थितपणे तर प्रत्येक लेणीमध्ये अशोककालीन आणि सातवाहनकालीन लिपी आपल्याला पाहावयास मिळते. आणि त्याच प्रकारे इथे देखील एक अशोककालीन लिपीमधला एक शिलालेख दिसतोय आपल्याला. बघायला गेलं तर M B C P R ही जी काही संस्था आहे किंवा लेणी संवर्धक संवर्धनाचं काम करते, ते M B C P R या संस्थेमार्फत सुनील खरे, सौरभ भोसले, प्रवीण सर किंवा प्रभाकर जोगदंड या सरांनी धम्मलिपीचा कोरोना काळामध्ये अभ्यास घेतला होता आणि तेच थोडंफार मी या ठिकाणी शिकलो आहे. आणि ते अनुस्वार बघत आहात, जर तिथे मुळाक्षर बघत आहात तर पहिले जो काही प्लस साईन दिसतोय ते आहे क, त्याच्यानंतर न दिसतोय अर्धा आणि त्याला ह कन्न, आणि तो काही पुढचा दिसतोय तो आहे स, तिथे झालं कन्न स. त्याच्यानंतर दिसतोय अ, जो काही त्र दिसतो आपल्याला तो त्र तो अ आहे धम्मलिपीमधला, त्याला अनुस्वार दिला आहे. नंतर आहे त, त्याला एक मात्रा दिला आहे. नंतर व आहे, वला एक कान दिला आहे. नंतर पुढे स आहे, त्याला वेलांटी दिले आहे आणि पुढे जो आहे तो न आहे. मग ते झालं कन्न स अंते वासीन. नंतर पुढचा जो काही अक्षर आहे तो आहे ब, चौकोन दिसतो तो ब आहे, पुढे आहे ल, नंतर परत दिसतोय क, त्याला एक मात्रा दिला आहे आणि पुढे आहे न, बल के न, आणि नंतर आहे परत क आणि त्याला एक अनुस्वार दिला आहे कथन. म्हणजे याचा अर्थ होतो कन्न स अंतेवासीन बलकेन कथन. म्हणजे असा पाली भाषेमध्ये जर अर्थ बघायला गेलो आपण तर असं होतं की कन्न याचा जो काही शिष्य आहे बलकेन, त्याने हे कथन केलं आहे, म्हणजे कोरून ठेवलेली ही लेणी आहे. आणि याच लेणीचा भिक्खू वर्ग जर वर्षावास असेल तर वर्षावासाच्या ठिकाणी त्यांना कोणता निवारा नसेल, त्याचमुळे अशा लेण्यांचा त्यांच्यासाठी संवर्धन केलं गेलं आहे, लेण्या कथन केलेल्या आहेत, लेण्या कोरून ठेवलेल्या आहेत. आणि त्याच लेणी आता आपण आपल्या प्रत्यक्ष डोळ्याने आपण पाहत आहोत आणि या लेणीचा आपण अभ्यास केला पाहिजे. तर खरोखर एम बी सी पी आर या टीमचं मनापासून आभार, कारण त्यांच्यामुळेच ही धम्मलिपी आहे जी अवगत नव्हती, त्यांच्यामुळे मला शिकायला मिळाली आहे आणि मीच तुम्हाला आता या ठिकाणी सांगत आहे. तर असं प्रत्येक लेणीला आपण भेट दिली पाहिजे, आपला इतिहास जाणून घेतला पाहिजे. तर हे आहे शिलालेख. आता आपण तुझा शिलालेख बघितला होता अशोकालीन, त्याच्यावरती जे काही कोरीवकाम केलं आहे, शिल्पकाम केलं आहे, त्यामध्ये एक लघुपट आपल्याला दिसतंय. आता ज्याप्रमाणे जे काही गोलपट दिसतात किंवा चित्र दिसतात आपल्याला, एखादी गोष्ट कशी सांगितलेली आहे तसं त्या प्रकारे त्या शिल्पकाराने हे कोरीवकाम केलं आहे. त्याच्यामधून एक त्या काळची जी काही वस्तुस्थिती आहे किंवा माणसं काय करायची, कशा प्रकारे राहायची, त्या शिल्पकामामध्ये आपल्याला दिसत आहे. तर बारीक निरीक्षण केलं तर पहिल्या शिल्पामध्ये आपल्याला दिसतं त्या हातामध्ये एक व्यक्तीच्या तलवार आहे. नंतर दुसऱ्या शिल्पामध्ये आपल्याला दिसत आहे की ते एक युगुल आहे किंवा ते नवरा बायको देखील असू शकतात असं दिसतंय. आणि तिसऱ्या शिल्पामध्ये त्या दोन्ही स्त्रियाच आहेत. आणि चौथ्या शिल्पामध्ये देखील असं म्हणजे त्या ह्याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे की त्या प्रकारची काही माणसं ज्या प्रकारे राहायची किंवा वस्तुस्थिती होती ती आपल्याला ह्या शिल्पकामाद्वारे आपल्याला दिसत आहे. तर प्रत्येक लेणीचं आपण अशाच प्रकारे निरीक्षण केलं तर आपल्याला बहुतेक अशा गोष्टी समजण्यास अलगद सोप्या होऊन जातात. तर लेणीच्या आपण जेव्हा डाव्या साईडला येतो तेव्हा असा एक धबधबा आपल्याला दिसतो आणि त्या त्याच्याच समोर आपल्या एक पाण्याची कोडी म्हणजे पाण्याचं टाकं दिसतं. ते पाण्याचं टाकं तिथे प्रत्येक महिने बारा महिने भरलेलं असतं. भिक्खू लोकांसाठी त्यावेळी असं पाण्याचं टाकं कदाचित पसंत करून दिलं आहे. आणि हे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे विहार, म्हणजे जे काही आपले भिक्खू असायचे वर्षावासामध्ये आश्रय मिळावा त्यासाठी त्यांच्यासाठी हे असे विहार बनवले होते, त्यांच्यासाठी राहण्यासाठी जागा बनवल्या होत्या. इथे देखील पुढे आपल्याला दिसून येईल. इथे देखील तुम्ही बघू शकता, म्हणजे अशा खोल्या होत्या एक प्रकारे. हे इथे ठेवण्यासाठी त्यांना ठेवण्यासाठी त्यांचे जे काही असते ते ठेवण्यासाठी त्यांचे इथे असे खोपड्या बनवल्या होत्या. तर एकाच कातळामध्ये असं कोरलेली ही कोंढाणे लेणी आहे. जवळपास दोन हजार वर्षापूर्वीची जी आपली प्राचीन बौद्ध संस्कृती.
ही लेणी खरोखरच आश्चर्यकारक आहे. जी आपण खाली लेणी बघितली होती त्या लेणीचा तिथे बघा तुम्ही एक आराखडा बघू शकता. जसं आता जे काही बिल्डिंग्स वगैरे बांधायची असतील किंवा कोणतंही स्ट्रक्चर बनवायचं असेल त्यावेळेस एक आराखडा तयार केला जायचा. तसाच आराखडा बघा तुम्ही इथे बघू शकता. कारण असं शिल्प किंवा असं चैत्य किंवा अशीच लेणी खाली कोरलेली आहे असं आपल्याला दिसून येतंय. प्रत्येक गोष्ट तशीच आहे या ठिकाणी. पिंपळाच्या पानाची ती वरची कमान, चैत्य, वेदिका पट्टी सर्व त्याचप्रमाणे दिसत आहे. आणि आतमध्ये बघायला गेलं तर प्रत्येक विहारामध्ये बौद्धांना बौद्ध भिक्षू राहण्यासाठी जी काही जागा होती त्यांचे प्रत्येक विहाराच्या इथे बघा तुम्ही बघू शकता पिंपळाकृती अशी एक कमान आहे प्रत्येक विहारामध्ये. या ज्या काही खोल्या आहेत त्या प्रत्येक खोल्या बौद्ध भिक्षूंना वर्षावासाच्या काळामध्ये राहण्यासाठी कथन केल्या होत्या, कोरून ठेवल्या होत्या. तो खरोखरच आपली प्राचीन भारतीय संस्कृती किंवा बौद्ध संस्कृती ही वाखाणण्यासारखी आहे. कारण अशा आश्चर्यकारक शिल्प एकाच आकारामध्ये कोरणं हे आज तेवढे शक्य नाही. म्हणजे त्या त्यावेळेचे जे काही बांधकाम होते किंवा शिल्पकार होते त्यांची कल्पना एक भन्नाटच होती. कारण अशा प्रकारचं शिल्प कोरणं ते पण एकाच दगडामध्ये हे आता तरी शक्य होणार नाही बहुतेक जणांना. वरती देखील तुम्ही बघू शकता छत. तर आपल्यासोबत आहेत पुरातत्व विभागाचे येथील गावकरी, ते आपल्या याबद्दल माहिती देतील. तुमचं नाव वगैरे सांगा.
हा, माझं नाव अंकुश शिवरे.
हां,
मी लेणीमध्ये तेरा वर्ष झाली काम करतो.
अच्छा
दोन हजार सातपासून मी काम करतो इथे.
अच्छा,
तर आमचं गाव आहे कोंढाणे खाली गाव आहे, तिथून लेण्या दोन किलोमीटर अंतरावरती आहे.
हां,
आणि इथे ह्या लेण्यांना जवळजवळ दोन हजार
वर्ष झाले आहेत.
तुम्ही बारा तेरा वर्षाला इथे काम करताय.
मी तेरा वर्षाचं काम.
पण इथे असं कोणी हे नाही करत ना, म्हणजे घाण वगैरे किंवा असं काही?
आता आम्ही वेळ नियमित केले म्हणल्यावर कोणी पण काय ना कचरा नाही नाही काय म्हणतात कचरा आता बारीक पोरं आला तर त्यांना तरी आपण आलो दिलं त्यांचा, कारण मग बाकीच्यांना मग त्यांना सांगायला लागतं किंवा सांगणार की हे बघा जरा तुम्ही बरोबर घेऊन जा.
हा, तेच म्हणतोय. नाही तर काही जण येतात फक्त कचरा वगैरे करतात त्याच्यामुळे. हा, ते तर आहेच, तरी पण म्हणतो. हा हा
मग बारीक पोरांनी असे फुलके बिलके तिथून घेऊन जातात. त्यांचं कसं असतं ते खायला काय टाकत होतं, पण तेवढं तरी आपल्याला उचलणंच ना.
हा, ते आहे. हो, बरोबर.
त्याच्यात त्यांना
मग तुम्ही इथेच किती वाजेपर्यंत असता की पाच वाजेपर्यंत?
संध्याकाळी पाच वाजे त्याच्या बंद पूजा करणे बाकीचं आहे.
त्याच्यानंतर बंद असतं इकडे? ठीक आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही इथे येत असाल कोंढाणे लेणीला भेट देण्यासाठी तर सायंकाळचे पाच वाजेपर्यंत इथे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इकडनं इकडे जे काही पुरातत्व विभागाचे जे काही गावकरी आहेत ते तुम्हाला इकडनं प्रवेश बंद करतील.
गेला गेला.
तर जेणेकरून तुम्ही यायचं असेल तर सकाळी लवकर या, लेणी बघा व्यवस्थित, त्याचा अभ्यास करा आणि आपली जी काही प्राचीन संस्कृती आहे, बौद्ध संस्कृती किंवा भारतीय संस्कृती आहे ती जपा, इथे घाण करू नका. आपण नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भारत. धन्यवाद. जणू काही परमसुख आहे. आणि तुम्हाला एक विनवणी करतो किंवा विनंती करतो, जर अशा ठिकाणी मका किंवा कोणतीही वस्तू घेत असाल तर त्यासाठी तिकडे तिकडचे जे काही गावकरी आहेत त्यांच्याशी वादविवाद घालू नका, कारण तेच एक त्यांचं एक उपजीविकेचं साधन असतं. जी त्यांनी सांगितली असेल प्राईस ती द्या कृपया करून, कारण त्यांना खूप सारे खालून लेणीच्या पायथ्यापासून ते वरती यायला लागतं आणि खूप सारी त्यांना मेहनत करायला लागते. तर तेवढीच विनंती आहे की अशा ठिकाणी तुम्ही वादविवाद घालू नका आणि त्यांना योग्य ते असे मार्गदर्शन किंवा त्यांची हेल्प करा. तर मित्रांनो, फायनली आम्ही कोंढाणे लेणी बघितले आहे, त्याचा अभ्यास केला आहे आणि आता आम्ही, मी आणि माझा भाऊ, आम्ही आता घरी परतीच्या प्रवासाला निघत आहोत. बाईक आम्ही लेणीच्या पायथ्याशी लावलेली आहे आणि त्याच बाईकने घरी डोंबिवली येथे आम्ही प्रस्थान करणार आहोत. तर भेटूया आपण लवकरच पुढच्या प्राचीन ठिकाणी आपल्या संस्कृतीमार्फत जी काही आहेत आपल्या लेण्या असू दे, किल्ले असू दे, ते आपण नक्कीच लवकर घेऊन येऊ तुमच्यासोबत व्हिडिओ मार्फत. तोपर्यंत जय भारत.